माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
15 दिवसाच्या अगोदर आम्ही पदाचे राजीनामे दिले. 15 दिवसाच्या आतमध्ये काय निर्णय घ्यायचा ही दिशा ठरवण्यासाठी आम्ही 15 दिवस थांबलो. परंतु वरील श्रेष्ठीकडून आम्ही 2 वेळाला शिष्टमंडळाच्या निमित्तानं पक्ष संघटना आणि पक्षाची स्थिती सांगितली. 15 दिवसानंतरही वरून काय त्याचं आम्हाला बोलावणं आलं नाही. त्यामुळे मी आता काल परवा शनिवारी आम्ही माढा जगदाळे मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी, मग मोहोळ असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची.
उजेब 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 थोडा खाली.
मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं.
हा.
आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरांनी आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्याची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली. त्यानंतर 2-3 दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठं घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ.
छत्री छत्री.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.